नमस्कार, राम राम, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मी आलोय कळंब या गावात. आता कळंब म्हणजे वालचंद नगर नाही का, त्याच्याजवळच आहे. म्हणजे इथून वालचंद नगर 1 किलोमीटर आहे. तर मी पहिल्यांदाच आलो ह्या गावात, मला माहीत नाही गाव कसं आहे. चला मग ही गाव मी पण थोडं बघतो आणि तुम्हाला पण दाखवतो. काय बघण्यासारखं असलं तरी बघा, नसलं तरी बघा, नाही का? चला चला जाऊ आपण. तर इथं आलोय आता, इथं एक शाळा आहे, तर त्या शाळेच्या परिसरात आलोय मी. ह्या कळंबच्या एका चौकात जातो, तिथं काय असलं तर तुम्हाला दाखवतो. कसा रोड आहे, कशी दुकान आहे ती तुम्हाला दाखवतो. आता इथं शाळा आहे, बघा ती शाळा बघा कशी काय आहे. हे बघा, ही शाळेचं पटांगण आहे. आता जे मी आलो का नाही ती पटांगण आहे, भरपूर आहे, म्हणजे आहे, म्हणजे चांगलं आहे, भारी आहे. हे डबल मजले आहे बघा शाळा. हे बघा मस्त भारी वाटते बरं का शाळा, खरंच चांगली आहे. आणि ह्या शाळेचं ही गेट आहे, हे बघा, बघितलं का? आणि तुम्हाला शाळेच्या आत पण आता हे गेट लावलं आहे आज रविवार नाही का, तर गेट जर नसतं तर तुम्हाला कळलं असतं. की बघा आत पण चांगला परिसर आहे, पण ठीक आहे, एवढंच बघा सध्या. हे बघा आता एका चौकात आलोय. ह्या चौकाचं काय नाव आहे, कै पै सुनील दादासू जाधव चौक आहे. त्या चौकात आलोय, चांगला चौक आहे, गर्दी नाही पण जास्त. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे एकूण एक आहे, एकूण काही चौक आहे असा, बॅनर बिनर लावल्यात, हे गाड्या बिड्या जातात. आणि कोणते एक रोड येतोय, एक कुरवली म्हणून रोड आलाय वाटतं. सूर्य बिर्य. इथे त्याचं बस स्टँड आहे बहुतेक, इथे इष्ट्या बिष्ट्या थांबत असलेल्या. हे खाली इकडे रोड जातो. आता हे मला वाटतं अकलूजला रोड जात असेल ती.
ही रोड आहे कळंबचा. ह्यो स्वच्छतागृह पुरुष असू द्या, चांगला आहे. पण रस्त्याला काहीतरी ठेवलंय ना त्यांनी, कुठं बी बसण्यापेक्षा, उभं राहण्यापेक्षा. ही शाळेच्या पाठीमागचा परिसर आहे. इकडं एक विहीर आहे वाटतं. गावात आम्ही चाललोय बरं का. हा, विहीर आहे की चांगली. हे झाड आहे. ठीक आहे, हे कळंबचंच आहे. हे पण काहीतरी आहे बरं का, माहीत नाही काय. विहीर आहे. I I I. कासवन बिसवन आहे याच्यात पण. हे बघा केवढी मोठी हिर आहे, लईच मोठी हिर आहे राव. हो का, असली हिर ना उन्हाळ्यात पवाय पाहिजे. हे बघा. असं चला चला बघूया गावात काय काय आहे. ही बघा सातच घर आहे. रस्ता एकदम कस काय खेडेगावातला वाटतो का नाही, म्हणजे वाटतं म्हणजे आहेच की. <laughs> चुकून झालं बरं का. ती गाडी कोणाची आहे? असेल गावातल्या माणसाची कोणाची तरी. ही बघा कसं वाटतंय घर जुनं एकदम, काट्या बिट्या उगावल्यात बरं का, पण असू द्या. हे बघा राव, घर पडलंय, वाईट वाटतंय बरं का. कोण राहत असेल का ह्याच्यात? आता पडलेल्या घरात कोण राहायला लागले. ही बघा, ही काय देव बाप्पा असू द्या. गावात बिवात निभार उगावलंय. ह्या गावात माणूसच दिसत नाही, पण काय मला कळा नाहीच का रविवारमुळे सुट्टी घेतली सगळ्यांनी. आला इथं गुरं बिरं निभार ताव मारते ती. थांबा, आता ह्यांना विचारतो की गावात काय आहे का बघण्यासारखं. ते काय हो जुनं?
मंदिर.
नाही नाही, हे पडलेलं वाडा आहे का?
वाडा.
म्हणजे बघायसारखं आहे का कसं? हा, आत जाऊ शकतो का? ओके, भारी आहे राव, खरंच भारी आहे. चला आता त्या दादांना सांगितलं इथं पुढं कुठला तरी वाडा आहे. आयला कसं काय घर आहे, पावसात निबार गळत असेल हा. <laughs> आता पत्राच नाही म्हणलं काय, पण भारी आहे बरं का. जुनं काहीतरी बघायला भेटतंय, जुनं बघून व्हायचं भारी वाटतंय, प्रॉपर खेडेगाव वाटतंय बरं का. हे बघा त्या दादांनी सांगितलं ह्यो आहे वाडा. अरे, पण ह्या वाड्यात सगळी झाडी झाली या गवात. ही ही काय लिंबाची झाडं इकडे बघू. ही काय दरवाजा, दरवाजा कुलूप लावलंय राव. धमाल मधला वाडा आहे काय तो, धमाल पिक्चर मधला. बाकी सगळा पडलाय तरी दरवाजाच एवढा आहे. हे बघा पडलेलं बिडलेलं जुन्या पद्धतीची आहे ती बरं का. ही काय, अरे इथं पण देवबाप्पा आहे. नारळ, हे काय अंड, सिगरेट, वा.
काय काय बोलायचं आता, जाऊ द्या. ही ही पाऊलवाट आहे आणि ही वाडा सगळा पडलाय बरं का. जाऊ द्या, पुढे जाऊ आपण. हे बघा, ही इटांची ही घर आहे ती चांगली आहे राव. ही डबल मजली हो का दुकान आहे काहीतरी, किराणा मालाचं दुकान आहे हो का. इथं बाबा दिसतात मला बसलेलं, त्यांना विचारतो. कुठं राहिला होता तुम्ही?
चिस्कराचा नाही, चिस्कर जागा विठ्ठल रुक्माई मंदिरच्या शेजारी.
बर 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 आणि तुम्ही आता इकडे कशाला आलाय मग?
हा, आता ही शेती आहे, माझं गाव आहे, इथं शेती मिळालेली आहे.
बर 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 72 एकर मग ते करतो कोण?
72 एकर शेती आहे. मुलगा येतो पुण्यावर, धाकटा मुलगा होता, तयार पडून वारला.
अरे.
एक मुलगा बारामतीला असतो.
बरोबर.
श्रीराम फायनान्समध्ये मॅनेजर आहे.
बर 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 आणि तुमचं नाव काय बाबा?
काय? अशोक गौतमचंद शहा.
आणि तुम्ही आता बारामतीला कधी येता का नाही?
येतो ना कधीतरी.
होय का?
आता काय झालं, माझं 83 वय झालेलं आहे.
बर बर
आणि खोपा गेलाय, त्यामुळे मी जास्त तर फिरत नाही.
अरे.
आणि माझा मुलगा वारल्यामुळे ते काय धाकटा मुलगा पुण्यावर पण तो सगळं शेती बघतो.
बर बर
ऊस असतो, गहू असतो.
ठीक आहे ठीक आहे. तब्येतीची काळजी घ्या.
हा.
तब्येतीची काळजी घ्या. ही बघा, ही मंदिर आहे, श्रीराम मंदिर. लय भारी मंदिर दिसते राव, कसलं भारी दिसलं. तुम्हाला थोडंसं पुढं जाऊन दाखवू का? चला बरं, आतला देवबाप्पा दाखवतो तुम्हाला. आता कुलूप लावलंय बरं का, पण त्या दरवाजाच्या फाटीतनं दाखवण्याचा प्रयत्न करतो. दिसतंय की हे काय दिसल्या का मूर्त्या? भारी आहेत ना? भारी आहे की. चला, आता मंदिर बिंदिर दाखवून झालं तुम्हाला. एका गल्लीत आलोय आम्ही. कसं आहे, भारी वाटते ना गल्ली? हे झाड आहे ते पिपरणीचं आहे. हे गाडी आली पुढनं, मागं सरा गडी अंगाव बिंगाव यायचा. हे बघा, हे रान आहे कुणाचं तरी. बाहेर कोंबड्या बिंबड्या, <laughs> इडी बाबळ, हे पाचट. हे बघा, एकदम गावाकडलं प्रॉपर घर. डांबरे आहे पण कच्चा आहे, पण भारी आहे. चिखल बिकल होत नसेल पावसा पाण्याचं. हे बघा काय, हे सलून आहे. चला चला चला, दाखवतो तुम्हाला कसं आहे छबड. <laughs> ए चुकवू नका, डवचा बिवचा मारचाल. कसं आहे आरसा बिरसा काय, कैलास मेन्स पार्लर. भारी आहे, बारकच आहे पण भारी आहे. ठीक आहे. हे खाली सरळ रोड जातोय, आता कुठं जातोय माहीत नाही. हे अरे ह्यो ह्यो वाघ आहे काय? <laughs> वाघ आहे वाटतं. वाघ आम्हाला का भेटतोय? अय काय रे, नाव काय? गेला वाटतं. चला आता गाडीत बसू. आणि हे काय, ए कसे आहे फोर व्हीलर? अगं हिला लायसन आहे का या पुरीला?
तर मित्रांनो, कसं काय वाटलं आजचा व्हिडिओ तुम्हाला? आता हे बघा, जी मला वाटलं की ही दाखवावं, ती दाखवावं, ती दाखवण्याचा प्रयत्न केला मी. पण ह्या गावात पहिल्यांदा चालतो. काही ठिकाणं छोटी छोटी चौक दाखवला, कुठं विहीर दाखवली, एक एक आजोबांची थोडीशी बाईट घेतल्यासारखी घेतली. ते आजोबांची स्टोरी ऐकून जरा वाईट वाटलं, पण आपल्या हातात काय असतं नाही का? तर माझा चॅनल बघत राहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझा चॅनल आणि थोडंसं प्रेम द्या. <laughs> बघत राहा माझा व्हिडिओ, माझा चॅनल. Thank you.